हळदोणे येथील श्री सातेरी भगवती यांच्या वतीनं पाटो हळदोणे येथे श्री सातेरी भगवती मंदिराजवळ दुसरी अखिल गोवा आकाशकंदील स्पर्धा उत्साहात पार पडली. दिवाळीचा सण साजरा करताना कलात्मकता, सृजनशीलता आणि सामाजिक सहभागाचे दर्शन या स्पर्धेत घडले. राज्यभरातील त्रेचाळीस स्पर्धकांनी पर्यावरणपूरक साहित्यापासून सुंदर आकाशकंदिले साकारली. सृजनशीलता, स्वच्छता आणि सादरीकरण या निकषांवर स्पर्धेचे मूल्यमापन करण्यात आले. या स्पर्धेत निहार कोरगावकर यांनी प्रथम क्रमांक मिळवला, जय फडते यांनी द्वितीय तर धीरज शेटगावकर यांनी तृतीय क्रमांक पटकावला. तसंच पायक पदकर, कृतार्थ हळदणकर, नेहाली नार्वेकर आणि अतुल कामत यांना प्रोत्साहन पारितोषिके देण्यात आली. संध्याकाळी साडेपाच वाजता उद्घाटन समारंभानं कार्यक्रमास सुरुवात झाली, तर रात्री नऊ वाजता बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. फेस्टिवल ऑफ लाईट्स या संकल्पनेला साजेशी रंगत आणत हळदोणे दिवाळीच्या तेजानं उजाळून निघाला होता.
आमी फूल पारंपरीक पद्दतीन जो आकाशदिवो करता घरा कडेन ती शेप मेनटेन करून हो फूल आकाशदिवो तयार केल्लो आहा. वयर मेन म्हणजे आमी देवळाचो वयर आकार दिला वयर, मागीर देवळाचे जे एंट्रन्स आसता तेका रिप्रेजेंट करून आकाशदिव्याची शेप भायर दिवन तेका देवळाचे भितून जे खांबे आसता आनी भितून एक ओमाचो सिंबल दिवन तेका देवळाची लूक दिल्लो आहा. मागीर तो सकयल देवळाचो आकार दिवन सकयल जी आमची व्हडली दिवाळी जाता ती रिप्रेजेंट करपाक आमी तुळस लायल्या आनी जे आमी दिवाळेक आकाशदिवे लायतात ते आमी री हे करून एक तुळशी भोंवतणी सगल्याक आकाशदियेचो लूक दिल्लो आहा.
कितें कितें हेतून वापर केल्लो हेतून?
आमी फूल मटिरियल्स जे वापरल्या तेजे फूल एक्सप्लेनेशन केल्लें आहा. जे आमी सूत वापरला कॉटन, ते जे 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 जॉयंट्स आमकां बांदपाक जाय ते सूत वापरलेले आहा. वन एम एम बोडी वापरल्या जी आमी नेटींग बीन केल्या, थंयसर आमी वन एम एम बोडी वापरल्या. मागीर थ्री एम एम बोडी जी आमकां मदीं खंय सपोर्ट जाय आनी जी शेप्स बीन केल्या हांगासर थंयसर आमी थ्री एम एम बोडी वापरल्या. आनी जो फूल स्ट्रक्चर आहा तो फायव एम एम बोडयेचेर थारयल्लो आहा. मागीर तशेंच आमी युनीक जे आजून पासून आमी पळोवंक ना पिपळाचें पान जेजे जे उदकान घालून तेजा क्लीन करून जे almost fifteen to twenty days वयता तेजो स्केलिटन यूज केल्लो आहा. फूल फूल आकाशदिये पिपळाच्या पानाचो स्केलिटन यूज केल्लो आहा आनी त्या स्केलिटनाचेर कडधान्य एरेंज केल्ले आहा. अशें न्हू की आमी थापून दिवंक ना, कित्याक पिपळाचें पान एक मायक्रो थिकनेसार आसता आनी ते समज मातसो तो प्रेशर दिलो जाल्यार ते पिजोवंक शकता. सो आमी फूल आकाश कंदिलाक सगळे इन्ग्रिडियंट ते टुवेल्व भाशेचे कडधान्य आमी यूज केल्ले आहा. तितून मसूर दाल, चना दाल, मूग, ग्रीन कलर, ब्लॅक कलर, मागीर ब्लॅक वाटाणे, वायट वाटाणे, किडनी बीन्स, राजमा, मागीर साबुदाणे, रॅश मस्टर्ड सीड्स, मसूर आनी कॉर्न सीड्स हेंचेर पयलीं आमी ह्या कलरांचे यूज केल्या. तेंचेर लायट पास जावन आमकां खंयचो कलर मेळटा आनी तेजेर लायट पडोन तेजो इफेक्ट कसो येता, तसो आमी फूल हांगासर जो आमकां डार्क कॉम्बिनेशन जाय, कलरींग कॉम्बिनेशन जाय, हो फूल कॉम्बो करून आमी फूल स्ट्रक्चर तयार केल्लो.
हो म्हाल्याचो मड आनी हे अशें धुंवर दाखयला की म्हाल्याचे वयल्यान धुंवर वयता तो म्हाल्याचे म्हालो आनी म्हाल्याचे वयले धुंवर दाखयला. आनी हे आमचे हांगासर कळस दाखयला, कळसाचो मड दाखयला हांगासर. आनी हांगा पांडव वाडटा म्हणजे जे माशेलच्यान देव येता होड्यांचेर, होड्याचो देव म्हणटा तो दाखयला. आनी हांगासर चवाटो दाखयला. हो आतांचो चवाटो म्हणजे जे कशें आसतलें पयलीं झाड आसतलें वोवळांचें आनी भयणी दाखयला थंयसर आमची सात भयणी आनी एक भाव खेतोबा तो दाखयला. म्हणजे पयलीं कशें आसतालें तें चिंतून थंय केलां. आनी हांगासर सगळी देवी दाखयला, म्हणजे हांगा मुळगोची केळबाय, ही हांग आई आमची लयराई, मागीर खेतोबा दाखयला हांगा. मागीर ही सगळी देवी दाखयला कित्याक धनधान्याची जायना देवी म्हटल्यार आई, आई म्हटल्यार अन्नपूर्णा. आनी ताका हांगा तांदूळ हांगा दाळ दाखयला आनी वयले सगळे म्हाले दाखयला जे आमचो मड घेवन आसता तो वयर सगळे म्हाले दाखयला. आनी ही बारीक बारीक बेतां केला जे धोण आमी घेवन नाचता ही बारीक बारीक बेतां केला. आनी ही आबोल्यांची फुलां.
जशें आकाशदिवे खूब बरे बरे येयला. आमच्या आल्दोनचे बरे कलाकार आसा. आमकां खूब बरें दिसता पळोवन तांकां, कित्याक आल्दोनानूय आमचे अशे कलाकार आसात आनी ते भायर सरोन हे आकाश कंदील घेवन आमच्या हांगार आल्दोनान आपली कला दाखयता. आमकां खूब बरें दिसता. आनिकूय फुडल्या वर्सा हेच्याकून बरें करून आमच्या आल्दोनान आल्दोनकारांनी दाखोवनी आमी कलाकार म्हणून.
आनी मेन म्हणजे आमी ह्या वर्सा आमी दोन भागांनी केल्ले आसा की एक ऑल गोवा की आनी आमच्या लोकल आल्दोना कॉन्स्टिट्युएन्सी मर्यादीत तांकां एक आनी एक प्लॅटफॉर्म मेळचें की खंय तरी तांकांय एक प्रोत्साहन मेळपाक की तांकां प्रायज मेळपाक. सो आमी दोन सेपरेट केले, एक आल्दोना कॉन्स्टिट्युएन्सी आनी एक ऑल गोवा. सो तेतून आमकां टोटल आठ प्रायजीस दवरलेले आसा in each of the segment. So हे म्हाका दिसता की लोकांक खूब आवडटलें आनी त्या हितून आमकां आल्दोना कॉन्स्टिट्युएन्सीन चड आकाश कंदील पळोवंक मेळटा आनी तशेंच they are competitive to the all Goa level. So हे पळोवन आनी आमकां खूब उमेद येता आनी फुडें अशेंच आमी कंटिन्यू दवरतले.
कला म्हणटा पळय ती हांगासर पळोवंक मेळटा. इतकें बरें केल्लें आहा काम, इतकें बारीक मायन्युटली एका एका विशयाचेर तेंच्यांनी काम केल्लेलें आहा. आतां आमी पयले फाटल्यान इतकें बरें म्हणजे सांगपाचें अशें ना. जी कला आहा आतां सद्या आमी अजून हळदोणाचेच पयले आहा आनी ऑल गोवाचे हे सायडीन आसा, पूण खरेंच पळोवपाक बरें दिसता आनी.
पळोवंक गेल्यार सगळें सारकें मायन्यूट डिटेल दिल्ली आसा. एक एका वस्तूक एक एक एक्सप्लेन केल्या आनी सारकी कला आपली भितरली काळजाची खोलायेंतल्यान तांच्यांनी भायर दाखयल्या आनी जाता तितलें इको फ्रेंडली म्हणल्यार पेपर सुतली, वूड हें घेवन दाखयलां की दाखयता की आमकां मोग कितलो आसा पळय तो आमचे कलाचो आनी हे परी आमच्यान कितले भायल्यान येवं येता पळय तें.
एक अशें दिसता की आमच्या भुरग्यांक भुरग्यांक एक बरें चान्स गावतले. सहज आतां आमचो एक आगासी आहा चेड्यान केला, एक बरें दिसलें की बाबा जेन्ना आमी ऑल गोवाक रिप्रेझेंट करता तेन्ना आमकां कळ्ळें की बाबा तेणीच आमकां सांगलें पळय ते कॉम्पिटिशन मालो फुडें व्हरतले आमी, कित्याक पावसाक लागून ते जावंक शकना. सो तेणी आमकां डेट एक कन्फर्म दिली की ऑलमोस्ट मालो एक आमी तुमकां सांगतले आनी णव तारखेर तेंच्यांनी ते बिफोर तेणी पयली डेट गेल्ली, पूण णव तारखेर तेणी कन्फर्म केलें की बाबा हे आयज आसतलें म्हणून. आनी खरेंच आयज हे अशें इतलें बरें दिसलें न्हू की तांचे जे कितें हार्डवर्क आसलो पळय आतां दिसून येयलो आनी म्हाका दिसता तांकां म्हणजे सपोर्ट करता सगळ्यांनी.
तीन कडेन हांव गेली, पूण हांवें गरम मसालो तो हाका पळोवंक नासलो.
ह्या कॉम्पिटिशनाचो विनर जावन आसा.
आनी आतां म्हणलें गरम मसालो तो करून पळोवया, पूण सगळो गरम मसालो,
हांव मागता अरविंद वझे हांकां की तांणी हे
ओके.
तिखी, लवंगां, जायफळ, बडेशाप, खसखस, कोथमिरी, मिरसांग्यो, तिखीची पानां, तिखी, दगडफूल.
स्पॉट प्रायज निहाराक भेटोवचें.
ओके, म्हणजे जी गरम मसाला, जे खडे मसाला आसा ते ते तेचो वापर करून केला तुमी?
हय, सगळो गरम मसालो.
ओके, कितले दीस लागले तुमकां करपाक?
म्हाका स सात दीस लागले.
ओके, आणि कोणाचो हेल्प बी का तुमी एकट्यान?
हांव बसून बसून केलो. हांव घरा आसता न्हू.
ओके.
आनी हांव केन्ना काडुनूच सगळें करता घरा कडेन मसाल्याचें.
ओके.
हय.